सिन्नर शहरासह श्री भैरवनाथ महाराज मंदिर असलेल्या ठिकाणी देखील शुक्रवार दिनांक 15 एप्रिल रोजी यात्रा उत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला. तालुक्यातील डुबेरे येथील ग्रामदैवत श्री भैरवनाथ महाराजांचा यात्रा उत्सव मोठ्या उत्साहात विविध धार्मिक कार्यक्रमांनी संपन्न झाला. सिन्नर शहराप्रमाणेच डुबेरे येथेही सजलेल्या रथातून श्री भैरवनाथ मुखवट्याची सवाद्य अशी मिरवणूक संपन्न झाली. श्रीमंत बाजीराव पेशवे पतसंस्थेचे चेअरमन नारायण शेठ वाजे, सरपंच अर्जुन वाजे, अंबादास वाजे या आदींच्या हस्ते श्रीफळ वाढून मिरवणुकीस सुरुवात करण्यात आली. तालुक्यातील डुबेरे येथील ग्रामदैवत श्री भैरवनाथ महाराजांचा यात्रा उत्सव सालाबादप्रमाणे यंदा शुक्रवार दिनांक 15 एप्रिल रोजी भव्य अशा स्वरूपात धार्मिक वातावरणात संपन्न झाला. यात्रेच्या परंपरेनुसार येथील ग्रामस्थांनी गंगाजलाची मानाची काठी व छत्राची भव्य अशी सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. श्रीमंत पतसंस्थेचे चेअरमन नारायण शेठ वाजे, सरपंच अर्जुन वाजे व अंबादास वाजे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून रथ मिरवणुकीस प्रारंभ करण्यात आला. रथात तपस्वी मुक्ताई विराजमान होत्या. यावेळी महिला वर्गाकडून मिरवणुकीत सहभागी कावडीधारक यांचे पाय धुवून औक्षण करण्यात येत होते. डीजेच्या तालावर तरुणाईने ठेका धरला होता. मिरवणुकीत अश्वाच्या नृत्याचा ग्रामस्थांनी आनंद लुटला. महिलांनी या अश्वाचे पूजन देखील केले. कावडी मिरवणूक मंदिर प्रांगणात आल्यानंतर श्री भैरवनाथ मुखवट्यास दुग्धाभिषेक व जलाभिषेक करण्यात आले. त्यानंतर नवीन वस्त्र परिधान करून पूजा करण्यात येऊन मुखवटा भाविकांच्या दर्शनासाठी खुले करून दिले. यात्रेनिमित्त लक्ष्मण वाडेकर, अर्जुन वारुंगसे, भाऊसाहेब ढोली, भाऊसाहेब माळी आदींनी महाप्रसाद भंडाऱ्याचे आयोजन केले होते. त्याचा भाविकांनी लाभ घेतला. तर विष्णू पावसे, तुकाराम वारुंगसे यांनी मंदिरातील पूजाविधीचा सोपस्कार पार पाडला. यात्रेबाबत ज्ञानेश्वर ढोले यांनी अधिक माहिती दिली. SN न्यूजसाठी सुरेश कपिले.
ही आपली डुबेरे नगरी पुण्यभूमीत सालाबादप्रमाणे श्री क्षेत्र भैरवनाथ महाराज यांची यात्रा आज संपन्न होत आहे. तर 2 वर्षे कोरोना असल्यामुळे यात्रा झाली नाही, त्यामुळे ही यात्रा खूप अशी धूमधडाक्यात करण्यात आलेली आहे. सकाळी मिरवणूक रथ आणि मुक्ताबाई महाराज यांची रथात मिरवणूक आणि भैरवनाथ महाराजांच्या मुखवट्यासहित मिरवणूक झाली. यावेळेस अशी मिरवणूक झाली तर पुढच्या वेळेस बी जरा थोडं नियोजन बदली करून आपण कसा बदल करता येतं आणि कसा आपल्याला जास्तीत जास्त कार्यक्रम आपल्याला ठेवता येईल हे नियोजन सर्व आयोजकांमार्फत करण्यात येत आहे आणि ग्रामस्थांमार्फत बी करत आहेत.
डुबेरे या ठिकाणी सालाबादाप्रमाणे होणारी भैरवनाथाची भव्य यात्रा, या यात्रेच्या निमित्तानं येणाऱ्या भाविकांसाठी या ठिकाणी आयोजित केलेले कार्यक्रम रात्रभर या ठिकाणी रात्री कावडीचा जागर झाला. त्या जागरासाठी गावगावचे वाघे मंडळांनी आपली हाजरी लावली. नंतर दुसऱ्या दिवशी सूर्योदयाला भैरवनाथाचा अभिषेक झाला. गंगेचं स्नान घालण्यासाठी गावातून कावडींची भव्य अशी मिरवणूक झाली आणि त्या मिरवणुकीसाठी बैलगाडी आपल्या जुन्या रूढीप्रमाणे हाय त्या स्थितीत चालली आणि आनंदात ती यात्रा देवापर्यंत आली. आल्यानंतर आमच्या गावचे प्रतिष्ठित असलेले ज्ञानेश्वर भाऊ ढोली यांनी सांगितलं, गेल्या 2 वर्षापासून आपली यात्रा नव्हती आणि ही यात्रा यंदा भव्य दिव्य झाली, परंतु हिला आपल्याला काही काळा करताना बदल करायचा आहे आणि हा बदल व्हावाच असं आमची सुद्धा इच्छा आहे. कारण या कार्यक्रमाला देणेवाले भरपूर आहे, परंतु कार्यक्रमाची रूपरेषा बसवणारे कमी आहे. म्हणून आमचे भाऊ या ठिकाणी कार्यक्रमाचं रूप बदलतीलच अशी आम्हाला खात्री आहे. आणि या ठिकाणी आता महाप्रसाद झाला. या महाप्रसादाचे मानकरी आमच्या गावातील प्रगतिशील असे असलेले आमचे लक्ष्मण वाडेकर, अर्जुन वारुंगशे आणि बाळासाहेब ढोली आणि भाऊसाहेब माळी, आमचे ज्ञानेश्वर भाऊ यांनी सुद्धा या ठिकाणी फार मोलाचं सहकार करून या ठिकाणी खरोखर चांगलं निवेदन द्यावं म्हणून या ठिकाणी ते आले. म्हणून त्यांनी पुन्हा एकदा या ठिकाणी चांगल्या प्रकारचं आयुष्य लाभो आणि त्यांना त्यांच्या उद्याला सद्गती मिळो हीच भैरवनाथाच्या चरणी प्रार्थना.